Hello friends, royal chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण वारली पेंटिंगचे जे बॉर्डर्स आहेत म्हणजे ज्या फ्रेमच्या बॉर्डर्स आहेत ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वप्रथम आपण पहिल्या व्हिडिओमध्ये वारली पेंटिंग चे बे बेसिक शेप्स आहेत ते आपण बघितलेले आहे. त्या पहिल्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.
जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
त्यानंतरच्या व्हिडिओमध्ये हे आपण असे फ्रेम्स पण बघितलेले आहेत, कशा करायच्या आहेत त्या. आता मुलांना सुट्टी आहे तर सुट्टीमध्ये मस्तपैकी ते वारली पेंटिंग शिकू शकतात आणि त्यांच्या मनाप्रमाणे आपण ते डिझाईन काढू शकतात. आता ह्याच्यामध्ये मी काय केलेलं आहे, मी ए फोर साईज पेपर घेतलेला आहे आणि स्केच पेन वापरलेला आहे. जर आपल्याला स्केच पेन नसेल वापरायचं तर ॲक्रेलिक पेंट आपण वापरू शकता. ॲक्रेलिक पेंटने पण कसं करायचं आहे ते पण मी दाखवलेलं आहे, त्याचे पण व्हिडिओज मी प्रकाशित केलेले आहे. हे बघा, हे मी चार्ट पेपरवरती ॲक्रेलिक पेंटने केलेलं आहे, किती सुंदर दिसत आहे. हे गुढीपाडव्याच्या ह्याचं पण केलेलं आहे. जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. चला तर मग बघूया आपण आता या बॉर्डर्स कशा काढायच्या आहेत ते. आपण जेव्हा फ्रेम बनवतो तेव्हा ही साईडने आपण एक ही लाईन आखलेली आहे, म्हणजे फ्रेमचं हे आपण हे घेतलेलं आहे आणि जिथे आपण ही लाईन मारलेली आहे त्याच्यावरती आपण बॉर्डर काढू शकतो. निरनिराळ्या बॉर्डर आपण काढू शकतो. आता आपण कोणत्या बॉर्डर्स आहेत त्या बघूया. वाव, हे बघा आपल्या ह्या फ्रेमच्या निरनिराळ्या प्रकारच्या ह्या बॉर्डर्स आहेत. चला तर मग बघूया आपण ह्या कशा काढायच्या आहेत ते. पहिली जी आहे ती अगदी सिंपल आहे. ती आपण ही असं जसं हे झिगझॅग काढतो त्याच्याप्रमाणे काढायची आहे आणि जिथे कर्व आहे तिथे हे असा डॉट द्यायचा आहे दोन्ही साईडनी. पाहिजे तर आपण त्याला साईडनी सुद्धा थोडंसं डिझाईन करू शकतो. हे बघा अशा पद्धतीने. आता ही बॉर्डर मी कंप्लीट करते. ही बघा अशा पद्धतीने ही एक बॉर्डर आहे. दुसरी जी आहे ती आपण झिगझॅग करणार आहोत अशा पद्धतीने. ही पण आपण कंप्लीट करूया. ह्याला सुद्धा आपण बाजूने डॉट देऊ शकतो.
अशा प्रकारे. दुसरं जे आहे ते आपण ह्याला त्रिकोण काढायचे आहेत. एक त्रिकोण काढल्यानंतर थोडी जागा सोडायची आहे, त्याच्यामध्ये आपण दुसरं डिझाईन काढणार आहोत अशा पद्धतीने. ह्याच्यामध्ये आपण असं सर्कल काढणार आहोत. हे बघा, हे पण एक छान डिझाईन आहे, सोपं अगदी. नंतरचा डिझाईन आपण बघूया अजून एक. ह्याच्यामध्ये हे थोडे मोठे काढायचे आहेत, कारण का ह्याच्या आतमध्ये आपण दुसरं डिझाईन काढणार आहोत. आता ह्याच्यामध्ये आपण त्रिकोण काढायचा आहे, तो कलर करायचा आहे. हे सगळे आपण हे त्रिकोण काढून घेऊया. आपण त्रिकोण काढलेले आहे. आता इथे आपण एक मध्ये लाईन द्यायची आहे आणि इथे डॉट करायचा आहे. ही पण इथे लाईन आणि खालती dot, line, dot, line, dot. हे बघा काय मस्त दिसत आहे. आता पुढचं बघूया. अजून एक अगदी आहे, सिंपल आहे. हे त्रिकोण काढायचे आहेत असे अशा पद्धतीने. आता पुढचं बघूया आपण. एक मी अर्धचंद्र काढणार आहे. हे बघा, सगळे हे एकसारखे आले पाहिजेत. पाहिजे तर आपण अगोदर पेन्सिलनी सुद्धा ड्रॉ करून घेऊ शकता. आता ह्याच्यामध्ये आपण अजून एक लाईन काढायची आहे. हे बघा, आणि ह्याच्यामध्ये हे थोडं पण असं डार्क करून घेऊया आणि ह्याच्या साईडने आपण अशा छोट्या छोट्या लाईन्स काढायच्या आहेत.
हे बघा, हे आता मी कंप्लीट करते आहे. हे बघा, आपलं हे डिझाईन कंप्लीट झालं आहे. आता पुढचं डिझाईन बघूया. आता आपण इथे असे गोल सर्कल काढायचे आहेत. हे बघा, असे थोडंसं अंतर सोडायचं आहे, दुसरा राऊंड काढायचा आहे. आता आपण हे तिसरं काढूया, हे आपण चौथं काढूया आणि हे पाचवं काढूया. आता ह्याला आपण जॉईंट करायचं आहे. त्यानंतर इथे आपण हे असं एक डिझाईन काढायचं आहे. वाव, हे बघा काय मस्त डिझाईन झालं आहे. आता पुढचं बघूया. आता आपण छोटे छोटे ड्रम काढायचे आहेत. हे बघा असे. त्यानंतर हे असं थोडीशी जागा सोडायची आहे. दुसरा ड्रम काढूया. अशा प्रकारे ड्रम्स काढून घेऊया. आता ह्या ड्रम्सला आपण थोडंसं डिझाईन करूया. आपल्याला जसं पाहिजे तसं आपण काढू शकतो. आणि त्याच्यामध्ये आपण ड्रमच्या स्टिक काढायच्या आहेत. ह्या त्याच्या स्टिक आहेत. हे बघा, हे अशा. आता बाकीच्या आपण काढून घेऊया. हे बघा काय मस्त डिझाईन झालं आहे. आता पुढचं डिझाईन बघूया. हे आपण उलटा सी काढूया. ब्लॅक पेननी काढलेला आहे, आपल्याला पाहिजे तो आपण कलर वापरू शकता. असं केल्यानंतर याला आपण इथे डॉट द्यायचा आहे. त्याला सुद्धा आपण असं काही छोटंसं डिझाईन काढू शकतो. आता पुढचं आपण डिझाईन बघूया. आपण असे हे स्क्वेअर काढायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण अजून एक छोटा स्क्वेअर काढूया.
आणि मध्ये असा डॉट देऊया. हे पण कंप्लीट करूया. हे बघा, अशा पद्धतीने आपण ही बॉर्डर कंप्लीट केली आहे. आता पुढची बघूया. आता ह्याच्यामध्ये पण आपण सी काढूया, थोडीशी जागा ठेवूया, उलटा सी असं कर्व काढून घ्यायचं आहे. हे बघा, त्याच्यानंतर ह्याला एक अशी लाईन अशा पद्धतीने हे पण मी कंप्लीट करते. हे बघा, हे पण आपण कंप्लीट केलं आहे. आता पुढचं तर खूपच अगदी छान आहे. त्याच्यासाठी आपण ह्या वारलीच्या ज्या फिगर्स आहेत त्या काढायच्या आहेत. एक छोटा त्रिकोण, हा एक दुसरा छोटा उलटा त्रिकोण. हे बघा, त्याच्यावरती आपण डोकं काढायचं आहे, छोटेसे पाय, थोडीशी जागा सोडायची आहे. अजून सेम अशीच एक फिगर काढायची आहे. या सगळ्या अगदी एकसारख्या काढायच्या आहेत फिगर. आता ह्या कंप्लीट करतेय. आता आपण ह्याच्या आतमध्ये पण कलर करून घेऊया. आपल्याला पाहिजे तर करा, नाही केलं तरी चालेल. हे बघा, अशा पद्धतीने आता हे मी कंप्लीट करतेय. आता ह्या फिगर्स काढून झाले आहेत. आता त्याचे आपण हात आहेत ते एकमेकांनी एकमेकांचे हात पकडलेले आहेत, असं बॉर्डर आहे. हे बघा, वाव, हे बघा आपले बॉर्डर कंप्लीट झाले. आता पुढचं बघूया. पुढचं बॉर्डर काढायला एक मोठा त्रिकोण त्रिकोण काढून घेतेय. त्यानंतर ह्याच्या आतमध्ये आपण एक छोटा त्रिकोण काढायचा आहे, तो आपण कलर करायचा आहे. हे बघा असा, हे मी कंप्लीट करते आहे, नाहीतर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यामुळे मी असं शॉर्टमध्ये दाखवते आहे. हे बघा, हे आपण असं काढलेलं आहे. आता आपण ह्याला साईडनी ह्या अशा झुरमुळ्या काढूया. त्याला पुढे आपण छोटेसे डॉट देऊया. वाव, हे बघा, आता हे मी कंप्लीट करते आहे. हे बघा, आपलं हे पण बॉर्डर कंप्लीट झालं आहे. आता पुढचं बॉर्डर बघूया. ह्याच्यामध्ये एक आपण सिंगल लाईन काढायची आहे आणि इथे छोटे छोटे स्क्वेअर काढायचे आहेत.
ही पण अगदी सिंपल आहे बॉर्डर. हे बघा अशी ही कंप्लीट करते. ही बघा आपण कंप्लीट केलेली आहे. आता अजून एक पुढची बघूया. त्यासाठी एक लाईन काढायची आहे. त्यानंतर इथे साईडला आपण पानं काढायची आहेत किंवा पाकळ्या म्हणू शकता आपण. हे दोन्ही बाजूला काढायचं आहे. ह्याला पण आपण कलर करूया मध्ये. हे बघा असं हे कंप्लीट करूया. ही बघा ही पण आपण बॉर्डर कंप्लीट केलेली आहे. किंवा आपण नुसती फुलांची सुद्धा आपण बॉर्डर करू शकतो. ही पण छान अशी सोपी अशी आहे. ही अशी फुलं काढून घेऊया. ही पण अशी एक सिंपल आपण बॉर्डर काढू शकतो. हे बघा आपण ह्याच्यामध्ये निरनिराळ्या बॉर्डर्स बघितलेल्या आहेत. आपण आपल्या मनाने सुद्धा अजून छान वेगवेगळ्या प्रकारच्या बॉर्डर्स काढू शकतो. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.